गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नुकत्याच संपलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार व ग्राहक यांचे बहुमूल्य सहकार्य व विश्वासाच्या बळावर बँकेच्या प्रगतीची घौडदौड कायम आहे. आजच्या आर्थिक टंचाईच्या काळातही बँकेचा आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय चार हजार दोनशे पन्नास कोटी रुपये इतका झाला आहे. त्यामध्ये ठेवी दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपये व सतराशे कोटी रुपये कर्जाचा समावेश आहे. बँकेचं भागभांडवल एकाहत्तर कोटींवर गेलं असून आर्थिक तरतुदीपूर्वीचा उच्चांकी असा चोपन्न कोटी रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन स्वप्निल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे व आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनामुळेच आज बँक प्रेरणादायी प्रगती करत आहे. बँकेकडून बदलत्या काळानुरूप सभासदांना सर्व अत्याधुनिक सुविधा पुरवल्या जात आहेत. जागतिक मंदी व निर्माण झालेल्या कठीण परिस्थितीतही बँकेने प्रगतीचा आलेख कायम ठेवलाय. मागील वर्षाच्या तुलनेत ढोबळ एन पी एचे प्रमाण आठ टक्के व एक पॉईंट पन्नास टक्के निव्वळ एन पी एचं प्रमाण राखण्यामध्ये बँकेला यश प्राप्त झालंय. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन धोरणानुसार पन्नास टक्के कर्ज पंचवीस लाखाच्या आतील करणं बंधनकारक करत दोन हजार चोवीसपर्यंत सदरचा कर्जपुरवठा करण्याबाबत सूचित केलं होतं. भारतीय रिझर्व्ह बँकेने घातलेल्या या निर्देशांचे बँकेने यथोचित पालन केलेलं असल्याचं सांगितलं. बँकेने शासनाच्या अनेकविध कर्ज सुविधा कार्यान्वित केलेल्या असून सर्वच स्तरातील ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. बँकेने अलीकडेच पलूस जिल्हा सांगली व बोरगाव तालुका चिक्कोडी अशा दोन शाखा आर्थिक वर्षात कार्यान्वित केल्या असून या दोन्ही शाखा यशस्वीपणे चालू आहेत. ठेवीदारांचा बँकेवर असलेली विश्वासार्हता, कर्जदारांनी बिकट परिस्थितीमध्येही कर्जाची वेळेत केलेली परतफेड यामुळेच बँक इच्छित प्रगती करू शकल्याचं चेअरमन स्वप्निल आवाडे यांनी सांगितलं. याप्रसंगी vice chairman C A Sanjay Kumar Anigol, board of मॅनेजमेंटचे chairman C ए चंद्रकांत चौगुले, संचालक महेश सातपुते, बंडोपंत लाड, रमेश पाटील, शैलेश कित्तुरे, बाळकृष्ण पोवळे, द्वारकाधीश सारडा, शैलेश गोरे, सुभाष जाधव, शहान जहान शिरगावे, बाबूराव पाटील, तात्यासो अथने, अविनाश कांबळे, श्रीमती अक्काताई आर्गे, तज्ज्ञ संचालक सी ए मनोहर जोशी व ॲडव्होकेट सारंग जोशी, तसेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य राजू चव्हाण, योगेश पाटील व सचिन देवरुखकर आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, जनरल मॅनेजर किरण पाटील, दीपक पाटील, बँकेचे इतर पदाधिकारी, अधिकारी व सेवावृंद उपस्थित होते.